नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आरोग्य विभाग सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने वैद्यकीय अधिकाऱ्यांची भरती प्रक्रियेची जाहिरात 29 जुलै 2024 रोजी प्रसारित करण्यात आली होती. यासाठी 5 व 6 ऑगस्ट रोजी मुलाखती घेण्यात आल्या. मुलाखतीच्या अगोदर पात्र व अपात्र्यांची यादी प्रसारित करणे गरजेचे असताना तसे न करता ठराविक उमेदवारांना फोन करून मुलाखतीला बोलावले गेले. उर्वरित काही उमेदवार मुलाखतीकरता मुलाखत स्थळी आले असता त्यांना तुमचे नाव यादीमध्ये नाही म्हणून जाण्यास सांगण्यात आले. यातील काही उमेदवारांनी NSUI जिल्हाध्यक्ष चैतन्य घोडके यांना संपर्क करून ही माहिती सांगितली असता चैतन्य घोडके यांनी तत्काळ मुलाखतीच्या ठिकाणी जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला असता पोलीस प्रशासनाने अरेरावीची भाषा करत दबाव टाकून तिथून पाठवून देण्याचा प्रयत्न केला. तरी या विरोधात विद्यार्थी नेतृत्व चैतन्य घोडके आक्रमक झालेले पाहून मनपा आयुक्त लोकरे साहेब भेटण्यास आले व इथे उपस्थित असणाऱ्या सर्वांची मुलाखत आम्ही घेऊ असे सांगून यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात आरोग्य अधिकारी राखी माने मॅडम यांना जाब विचारण्यासाठी गेले असता त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे समाधानकारक असे उत्तर मिळाले नाही. तसेच उपायुक्त लोकरे साहेब हे या संदर्भात ऐकून घेण्याचे स्वारस्यही दाखवले नाही. सदर भरती प्रक्रिया ही रद्द करून नव्याने पुन्हा भरती प्रक्रिया राबवा व कॅमेऱ्यासमोर उमेदवारांच्या मुलाखती घ्याव्यात, अन्यथा या विरोधात संविधानिक मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा सोलापूर जिल्हा NSUI यांच्याकडून निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला. यावेळी NSUI जिल्हाध्यक्ष चैतन्य घोडके, सामाजिक कार्यकर्ते DD Pandhare, Mithun Kamble, गुंजेगावचे सामाजिक कार्यकर्ते दत्तामामा पवार, कामगार नेते कबीर तांडुरे यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ही बातमी वृत्त संकलन केली आहे All India Crime News एक्सप्रेसचे सोलापूर जिल्हा कार्यकारी संपादक लायप्पा तळवार यांनी.
मनपाच्या आरोग्य विभागाकडून 29/7/2024 रोजी वैद्यकीय अधिकारी कंत्राटी पद्धतीने घेण्याची जाहिरात निघाली होती. त्या संदर्भात 5, 6, 7 रोजी ऑगस्ट महिन्यामध्ये इंटरव्ह्यू घेण्याचे ठरले होते. मुलाखतीद्वारे हे अधिकारी घेण्याचे ठरले होते. परंतु सदर मुलाखतीला ठराविक जवळच्याच लोकांना बोलवून बाकीच्या अन्य लोकांना त्या संदर्भात कोणताही संपर्क न करता ठराविक लोकांच्याच मुलाखती घेण्याचे ठरवलं. तिथं मुलाखतीच्या ठिकाणी आम्ही आलो असता त्यावेळेस मनपाचे उपायुक्त लोकरे साहेब यांची भेट घेतली असता त्यांनी सांगितलं की आता जे उपस्थित आहेत सगळ्यांचीच घेतो, पण जे सकाळपासून तुमच्या मनपाकडे येऊन गेले आरोग्य विभागाकडे इंटरव्ह्यूला, त्यांना तुम्ही तुझं यादीत नाव नाही आहे म्हणून परत पाठवून दिलं तुमच्या कर्मचाऱ्यांनी. त्या ठराविक लोकांचं काय झालं, त्यांना परत का पाठवलं आणि ठराविक लोकांनाच का बोललं, असा प्रश्न लोकरे साहेबांना विचारला असता लोकरे साहेब कोणत्याही प्रकारे उत्तर द्यायला तयार नाही आहेत आणि त्यांच्याकडे कोणतंही उत्तर नाही आहे आणि ठराविक लोकांनाच ते बोलून घेत आहेत. या गोरगरीब बाकीच्या लोकांना का बोलून घेतलं नाही किंवा हे फक्त ओळखी पाळखीच्या लोकांना बोलून घेतलं की का जवळच्या जवळच्या लोकांना बोलून घेतलं, असा प्रश्न इथं उपस्थित होत आहे. ही भरती प्रक्रिया खरंच पारदर्शक झाली का, हे ह्या माध्यमातून हा प्रश्न मला प्रशासनाला विचारायचा वाटत आहे. प्रशासन ह्यावर कुठे दाद घेण्याची तयारी दाखवत नाही आहे. प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन तयार झालेलं आहे या मनपाच्या. या उद्या ह्याच्यानंतर जर लवकरात लवकर जर याचा निकाल आणि भरती प्रक्रिया रद्द जर नाही केली तर आम्ही याच्याविरुद्ध उपोषणाला बसणार आहे व उद्या क्रांतिदिनी महापालिकेतील अशाच भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन आम्ही करणार आहे.